नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला shimla mirch आणि बटाट्याची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा हा लोखंडी तवा गरम करत ठेवलेला आहे, गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल टाकायचं एकदम थोडंसं आपल्याला आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाका छोटा एक चमचा मोहरी. मोहरी चांगली आपण भाजून घेऊया. मोहरी बघा चांगली भाजली गेलेली आहे. त्यात टाकायचं छोटा एक चमचा जिरं. त्यात टाकणार आहे मी कढीपत्ता. त्यात टाकणार आहे एक मीडियम आकाराचा कांदा. आणि आपण काय करायचं, हा कांदा पहिला चांगला भाजून घेऊया. कांदा बघा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये टाकायचं आलं, लसूण आणि एक हिरवी मिरची. आलं चार ते पाच पाकळ्या लसणाचे आहेत आणि आलं अर्धा इंच आहे आणि एक पोपटी कलरची छोट्या आकाराची मिरची आहे. आता ह्यातलं कसं तुम्हाला मिरची नसेल टाकायची तर नाही टाकली तरी पण चालू शकते. ह्याला आपण एक मिनिटभर चांगलं भाजून घेऊया. मस्त असं बघा मी भाजून घेतलेलं आहे. त्यात टाकायचं आपल्याला थोडीशी हळद. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी हिंग पावडर जरी टाकली तरी पण चालू शकते. आणि एखादी गोष्ट जर तुम्हाला ह्यातली आवडत नसेल का नाही तर टाकायची नाही. सेम प्रकारे रेसिपी करायची, ती गोष्ट टाकायचीच नाही. जसं काय एखादं आवडत नाही आपल्याला त्याच्यामध्ये. एक टोमॅटो टाकलेला आहे मीडियम आकाराचा, असं मोठं मोठंच कापून घेतलेलं आहे. बारीक कापून घेतलं तर चालेल. आता ह्याला काय करते, चांगलं परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ, हलवून घेऊया. आणि त्यात टाकायचं आपल्याला एक चमचा कांदा लसूण मसाला. आता तुम्ही कोणता जो खाताय तो टाकला तरी चालेल, नाहीतर नुसती मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल. असं मिक्स चांगलं करून घ्यायचं जेणेकरून त्याचा कच्चापणा जाईल. आता त्यात टाकणार आहे मी मीडियम आकाराचे दोन बटाटे बघा साल काढून बारीक कापून घेतलेले आहे. तर ह्याला काय करते, एक पहिलं मिनिटभर परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे, एक दोन ते तीन मिनटं परतून घेतलेलं आहे. त्यात टाकणारे अडीचशे ग्रॅम shimla mirch स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे आणि कापल्यानंतर पण एकदा मी धुवून घेतलेली आहे. आता हिला पण एक मिनिटभर ह्याच्यामध्ये परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. असं पाणी सुटतं मग, कारण मिरची पण मी धुवून वाडग्यात काढून घेतली होती, त्यात पण थोडंसं असं हलकंसं पाणी होतं, पण असं पाणी सुटतं मग. त्यात टाकणारे फक्त दोन चमचे बघा शेंगदाण्याचं कूट. आता ह्यातलं तुम्हाला सांगते, तुम्ही नाही टाकलं तरी पण चालेल, तुम्हाला आवडत नसेल तर. मिक्स करून घेऊया. दोन मिनटं बघा मस्त असं मी परतून घेतलेलं आहे एकसारखं. आता ह्याच्यामध्ये ना तुम्हाला पाणी टाकायचं असलं तर टाकायचं, नाही टाकलं तरी पण चालू शकते. पण मला हलकंसं त्याला सुकं नाही पाहिजे, मला थोडंसं असं पाणी टाकायचं. एक दोन चार चमचे जरी टाकलं तरी चालेल. बघा एकदम थोडंसं वतलेलं आहे बघा. एकदम गॅस करणार आहे मी बारीक. नुसते वाफेवर पण खूप छान होते बरं का. नुसते वाफेवर जरी तुम्ही शिजवली तरी पण चालू शकते. एकदम थोडं पाणी टाकलं तर पॅक झाकण ठेवायचं एक दहा मिनटासाठी. आता तुमची कढई तवा कोणता पातळ असेल ना तर तुम्ही जरूर हलवा. बारीक गॅसवर बघा मी दहा मिनटं झाकून ठेवलं होतं.
मस्त अशी झालेली आहे बघा, एकदम सुक्की अशी होते. थोडीशी ग्रेव्ही पाहिजे असली तर मग थोडंसं तुम्ही अजून पाणी टाकलं तरी चालेल आणि बिलकुल पाणी नाही टाकलं तरी पण चालू शकते. एकदम छान अशी दहा ते पंधरा मिनिटात शिजते, कारण हा म लोखंडी तवा आहे आणि एकदम जाड आहे, त्यामुळं एकदम लगेच होते. करून बघा अशी. पण कधी पण लोखंडी तव्यामध्ये काय करायचं, असं केलं नाही तर लगेच काढून ठेवायची, तव्यात ठेवायचं नाही कधी. तर ही लक्षात ठेवा पहिलं, नाही तर करायला आणि त्यात ठेवायला तर ते बिलकुल चांगलं लागणार नाही, कळकुटून जातं. तर अशा पद्धती झटपट रेसिपी दाखवलेली आहे. रेसिपी बघितली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.